असे नाही दिसत. नमस्कार मित्रांनो, 3R family 26 या यूट्यूब चॅनलला तुमच्या सहर्ष स्वागत. आज 26 जानेवारी 2025 आणि आम्ही चाललो आहे ते आदिवासी पाड्यात. माझ्याबरोबर रुद्र आहे.
हाय.
रुद्राचा पहिलाच टाईम आहे आदिवासी पाड्यावर यायचा आणि आपल्याला पोचायला नेहमीप्रमाणे सांगतो तसं पाऊण तास लागेल. तर आम्ही निघालो आहे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आदिवासी पाड्यावर, दामोनगर.
आणि आम्हाला हिरणं पण दिसली खाली, जंगली हिरणं.
सकाळ सकाळी आता हरणं दिसली रुद्राला. अजून पण सहकारी मित्र येणार होते, पण कालपासून ट्रेनचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना येता आलं नाही.
ते आता गेली ते
आम्ही इथे जवळ असल्यामुळे आम्ही आलो आहे आणि आपण आता 15-20 मिनटं पोचू. रुद्राचा खूप उत्साह दिसतोय बघा. भारत माता की वंदे मातरम.
जय, वंदे मातरम, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
अजून 10 मिनिटात आपण आता पोचू. जवळजवळ आलो आपण पाड्याच्या.
चढायला लागतंय.
रुद्राची पहिलीच वेळ आहे.
खाऊचा बॉक्स होता तो मच्छिंद्राच्या मुलांकडे वरती पाठवला आहे. ते लोक खाली आले होते तर त्याच्यामुळे थोडं आम्हाला चढायला सोयीस्कर झालं आहे. नाहीतर रुद्राला आणि बॉक्स घेऊन जाणं थोडं हार्डच झालं असतं.
काय डोंगरात.
रुद्र थकलेला आहे.
नाही थकलो मी, चालतो.
पण स्पिरिट जबरदस्त आहे रुद्राचे पण. आता आपण ऑलमोस्ट पाड्यावर पोचलो आहे. 2-3 मिनटं लागतील अजून. पाड्यावरची घरं सुरू झालेली आहेत. मला वाटलं रुद्र चालणार नाही, पण रुद्र चाललाय, डोंगर चाललाय रुद्र पाऊण तास. Keep it up. Bharat माता की वंदे
जय. मातरम.
झंडा ऊंचा रहे हमारा, जय विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सदा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा, जय विश्व तिरंगा प्यारा. हमारा विजयी विश्व तिरंगा प्यारा, जान न जाए पार, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए. वो है प्रण पूर्ण हमारा, झेंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा.
यश मच्छिंद्र वैद्य. शाळेचे नाव अनुदत्त विद्यालय. पाड्याचे नाव कर्माच्या पाड्या आदिवासी गावठण. टीचरचे नाव नेहा टीचर. गाण्याचे नाव चिवचिव चिमणे. जिंदाबाद. माझे नाव कोमल. जिंदाबाद. माझे नाव कोमल विष्णुवर, इयत्ता तिसरी ब. शाळेचे नाव अनुदत्त विद्यालय. बालवाडीचे नाव फुलबाग बालवाडी. टीचरचे नाव नेहा टीचर. आईचे नाव अनिता. गाण्याचे नाव चिवचिव चिमणे. चिवचिव चिमणे, अगं हे चिमणे. काय रे चिमण्या? हा बघ, आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे? ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घटे. हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर, काम करू भरभर. मी आणते, मी आणते, मी आणते कापूस. मी आणतो कऱ्या. मी आणते गवत. मी आणतो दोरा. आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेने गवत पसरून ठेवू. गवताच्या कडेनं काड्या ठेवू. सगळी करून दोराने शिवू. आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. पिल्ले काय करतील? चाऱ्याशी खेळतील, दाना खातील, पाणी पितील. गवताच्या गादीत, कापसाच्या उशीत, चिमुकले पिल्ले राहतील खुशीत. चिमुकले पिल्ले राहतील खुशीत. चिमुकले पिल्ले राहतील खुशीत. जिंदाबाद.
स्वागत. इयत्ता 11वी. कॉलेजचं नाव अनुदत्त ज्युनियर कॉलेज. बाडीचं नाव फुलबाग बालवाडी. टीचरचं नाव नेहा टीचर. पाड्याचं नाव कळंबाचा पाडा आदिवासी गावचं.
जिंदाबाद. माझे नाव मयुरी मनोज पाटील. इयत्ता सातवी. शाळेचे नाव भारतमाता विद्यालय. बालवाडीचे नाव फुलबाग बालवाडी. टीचरचे नाव नेहा टीचर.
झाले सर्व? हा, चला, माईक तुमच्याकडे ठेवा आता.
झालं तुमच्याकडे एक एकच माईक.
वेगळे जरी असती हे रंग रूप भाषा निवेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश.
14वा गाणं.
नावा समजते महाराष्ट्र देशाची आर्थिक राजधानी, अरबी समुद्राकाठी गोवा पर्यटकांना असे पर्वणी.
शिल्पा कविता गौरी पुणे जायचं.
गुजरात राजस्थान मिळून सांभाळती पश्चिम वेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. दक्षिण दिशेला कर्नाटक, तामिळनाडू, केरळ नांदी, भारत देशाच्या चरणी असे महासागर हा हिंदी. दख्खन पठाराला भूषविती तेलंगणा आणि आंध्र प्रदेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. पूर्वीकडे झारखंड, पश्चिम बंगाल आणि ओडिशा, तिन्ही दिशाने वेढलेला हा बंगालचा उपसागर असा. मध्यभागी राई देशाच्या छत्तीसगड आणि मध्य प्रदेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश.
तुमचं लगेच चालू लास्ट गाणं.
उत्तराखंड, हिमाचल वस्ती हिमालयाच्या शुभ्र कुशी, पंजाब आणि हरियाणा जती भरभर धान्याच्या राशी. उत्तरेला असे कष्टाळू बिहार आणि सोबत उत्तर प्रदेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. ईशान्य दिशेला वसे मणिपूर, आसाम, त्रिपुरा, मेघालय, मिझोरम, नागालँड, सिक्कीम याला सकासे हा हिमालय. स्वागत करणार सूर्याचे सदा सद्गत असे अरुणाचल प्रदेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. केंद्र सरकार सांभाळी जम्मू काश्मीर, लतापूर, पुदुचेरी, चंदीगड, अंदमान निकोबार, लक्षद्वीप, दमण दीव, दादर नगर हवेली. एकोप्याने राहो 28 राज्य आणि हे 8 केंद्रशासित प्रदेश, अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. अनेकतेतून एकता जपतो असा आमचा हा भारत देश. बालवाडी टीचरचे नाव नेहा टीचर, गाण्याचे नाव शाळा सुटली. जिंदाबाद. माझे नाव प्रगती विजय वैजय. शाळेचे नाव अनुरक्त विद्यालय, गावाचे नाव कलमाचा पाडा, टीचरचे नाव नेहा टीचर, गाण्याचे नाव शाळा सुटली. जिंदाबाद. माझे नाव सर्व अंकुश रांगे, पाड्याचे नाव कळंबाचा पाला, आदिवासी गावठण, बालवाडीचे नाव फुलबाग बालवाडी, टीचरचे नाव नेहा टीचर, गाण्याचे नाव शाळा सुटली.
चालू करा. 1, 2, 3, स्टार्ट.
शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली. शाळा सुटली, पाटी फुटली, आई मला भूक लागली. शाळा सुटता धावा सुटते, शाळा सुटता धावा सुटते, सेज लागुनी मी पडले, सेज लागुनी मी पडले, आई मला नंतर पडले. नवीन कोरी पाटी फुटली, नवीन कोरी पाटी फुटली, धंबाक दारू चापत कोली, धंबाक दारू चापत कोली, नको मजला हवी गोली, नको मजला हवी गोली, किमा दे गो खमक चकली, किमा दे गो खमक चकली, लवकर देना भूक लागली, लवकर देना भूक लागली.
प्रथम माझे गुरु माझे आई वडील, दुसरे गुरु माझे गुरुवर्य महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा, छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा, जिजाऊ मातेला मानाचा मुजरा आणि बसलेल्या सन्माननीय व्यासपीठावर सगळ्या पाहुण्यांचे हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा कार्यक्रम खूप खरंच खूप छान झाला आणि मच्छिंद्रदादा नेहमी सगळे कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडत असतो, त्याच्यामुळे आणि त्यांना राहुल नेहमी साथ असते. तसे आमच्यासारखे काही छोटे मोठे आहेत ते त्याला सपोर्ट करत असतात. तसेच नवीनच NSSची टीम, त्यांनी पण चांगलं असं नाटक सादर केलं आणि असे नाटक कंटिन्यू व्हायला पाहिजे जेणेकरून जनजागृती होईल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आज आम्हाला इकडे येण्याचा जो चान्स दिला राऊत सरांना, तर त्यांचं पण मी आभार मानतो. तिकडे सगळे जे उपस्थित आहेत स्टेजवर आणि स्टेजच्या खाली, त्यांचे आभार मानतो. आम्हाला संधी दिली इकडे कार्यक्रम प्रस्तुत करण्याची. तर NSSच्या वतीने सर्वांना एकदा पुन्हा हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्या मुलांना एकच सांगणं आहे, खूप मोठे व्हा आणि देशाचं नाव प्रगत करा. Thank you.
खाली बघ, दगड मोठा आहे.